मला मी विद्यार्थी असतानाची एक घटना आठवते. आपल्या शाळेमध्ये एक शिक्षक होते गणिताचे, त्यांचं नाव दापके सर. कडक कडकच म्हणायचं. आपल्या घरच्या शिक्षा खूप वेगवेगळ्या असायच्या बरं का. पाठ करून उभा राहा भिंतीला. तो माझा मित्र त्या भिंतीकडे पाठ करून उभा होता. दापके सर वर्गात आले, वर्गात नजर फिरवली. शिक्षकाची नजर फार छान डेव्हलप करावी लागते बरं, ती एक वेगळीच असते. केवळ कठोरता नसते, कठोरतेच्या मागे लपलेलं प्रेम हे असतं. त्यांनी वर्गामध्ये बघितलं, त्यानंतर सगळे शांत झाले होते. त्यांचा धाकच होता ना तसा. आणि या वर्गावर त्यांनी नजर टाकली, त्यांच्या लक्षात आलं की ज्या मुलाला शिक्षा केली आहे तो पाठमारा उभा आहे. पण तो आधी तयार होत नव्हता, पण शिक्षा म्हणून पाठमारा उभा राहिला. सरांच्या लगेच लक्षात आलं, त्याची पॅन्ट पाठीमागे फाटली होती. काय करणार बिचारा, कुठेतरी काम करून शाळेत यायचा, आहे या कपड्यांनिशी वर्गात यायचा. खूप सामान्य मुलांची ही शाळा बरं आपली, सामान्य मुलांची आणि असामान्य शिक्षकांची शाळा. त्यांच्या लक्षात आलं. पुढं काय घडलं ते सांगतो. दापके सर दोन गोष्टी त्यांच्या निवृत्तीपर्यंत करत होत्या. एक म्हणजे कुठल्या तरी एका मुलाचा गणवेश ते स्वतःच्या पगारातनं भागवायचे आणि रोज शाळेत येताना दोन डबे घेऊन यायचे. त्यावेळेस आपल्यासारखा तो पोषण आहार वगैरे संकल्पना नव्हती. डबे आणायचे मुलांनी, दोन डबे घेऊन यायचे. दोन डबे का? एक डबा स्वतःसाठी आणि एक डबा गरीब मुलांसाठी. छोटासा डबा असेल, एकापुरता असेल, पण केवढी श्रद्धा आहे मुलांविषयी, मुलांना घडवण्याविषयी. हे होते आमच्या मनावर नकळत घडलेले संस्कार. आता तुम्हीही पालक आहात ना कुणाचे तरी, तुम्ही तुमच्या वागण्यामध्ये, बोलण्यामध्ये, मुलांशी बोलताना काहीतरी झिरपलं पाहिजे ना या संस्काराचं. मुलांशी आपण कसे बोलतो?
ते जे वय असताना फार नाजूक हाताळावं लागतं. तुम्हाला लाजाळूचं झाड माहिती आहे ना, किती सेन्सिटिव्ह असतं, तसं हे एक सेन्सिटिव्ह वय असतं. त्याला खूप अलगद हाताळावं लागतं आणि वेळ प्रसंगी त्याला योग्य दिशा पण द्यावी लागते. पण हाताळायचं अलगद. मुलांना कधीही म्हणायचं नाही, हे तुला जमणार नाही, तू असाच आहेस, तू तसाच आहेस, तू काय आमच्या वेळी, असं तर कधी म्हणायचं नाही. कारण संस्कार हे नकळत घडले पाहिजेत. मग तुम्ही सुद्धा तुमच्या मुलाच्या बरोबर असं दोन डबे देऊ शकाल? अहो, हे नकळत संस्कार घडतील ना. ते शिक्षक आठवतात बरं का. ते टीचरमध्ये मस्त हसायचे, खेळायचे, गप्पा मारायचे, जोक करायचे छान, एकदम हसतमुख आणि एकदम चेहऱ्यावरनं का हो असं नाही, वर्गावर जायचंय ना आता. वर्गावर जाताना गंभीररित्या जायला पाहिजे असं कोणी सांगितलं? शिक्षकांचा चेहरा प्रसन्न असायला पाहिजे. हसऱ्या चेहऱ्याने जाणं वर्गामध्ये गंभीरतेने कशासाठी? एकाने सांगितलेली गोष्ट आठवते. गोष्ट नाहीये, वास्तव आहे ते. त्यांनी असं सांगितलं तर आपली शिक्षण पद्धती, त्यामध्ये असणारी कमतरता याविषयी. लहान मुलं असतात, किती निरागस असतात, हसत असतात, खेळत असतात, निरागस असतात. मोठी होतात, त्यांचा चेहरा अधिकाधिक चौकोनी व्हायला लागतो. ग्रॅज्युएट, पोस्ट ग्रॅज्युएट अधिक गंभीर. आणि मग असं समजलं जातं की जो खूप उच्च शिक्षित आहे, मोठ्या पदावर आहे, त्यांनी गंभीरच असलं पाहिजे. असं नाही हो. खरं म्हणजे शिक्षणाचं अंतिम उद्दिष्ट काय असलं पाहिजे? आनंद. मग मी माझ्या शिक्षणामधून अधिकाधिक वृक्ष बनत असेल तर योग्य आहे का? आनंदाचे मुख्य सोर्सेस शिक्षणामधून आपल्याला मिळाले पाहिजेत. शाळेमध्ये असे अनेक गोष्टी चालायच्या ज्यामधून शिक्षकांचं ट्रेनिंग घडत असायचं, त्यांना शिकवलं जायचं. त्यांच्याकडनं कधी, माझ्याकडनं कधी, मी कधीच एकतर्फी सांगत नव्हतो तुमचं मत काय याच्यावर. लहान वयामध्ये जे संस्कार होतात त्याच्यामध्ये आपल्या मज्जा संस्थेवर जे परिणाम होत असतात ना, ते दीर्घकालीन टिकत असतात. या वयामध्ये त्यांना वापरलेले अपशब्द ते आयुष्यभर लक्षात ठेवतात बरं. कधी मुलांशी बोलताना जमणार नाही हा शब्दच काढून टाकायचा. जमणारे कर छान, त्याला शाबासकीची थापच द्यायची.
आणि त्याचबरोबर त्याच्याशी एक नातं छान जपलं पाहिजे. त्याला भीती वाटता कामा नये. जसं मगाशी शिक्षक वर्गावर गेल्यानंतर मला गंभीरता, शिस्त नाही, घरात असाल नाही तर बाहेर असाल, मुलांशी काही वेळ तरी संवाद साधाच. आणि ते सुद्धा याच वयात. एकदा हे वय संपलं की मग तुम्ही कितीही प्रयत्न करा, किती वर्कशॉप करा, किती पैसे खर्च करा, काही घडत नाही. तो फक्त वरवरचा लेप असतो. याच वयात करायचे असतात. आणि हे मी शिक्षकांना पटवून द्यायचो होतो. तुम्ही काय करताय? तुम्ही एक भविष्य घडवताय. तुम्ही केवळ शिक्षक नाही, तुम्ही आचार्य आहात. आचार्य म्हणजे जो स्वतःच्या आचरणातनं शिकवतो तो आचार्य. जे दापके सरांची घटना आपण बघितली, त्यांनी शिकवलं आचरणातनं आणि तेच आम्ही शिकलो. जसं आम्ही शिकलो त्यांच्याकडनं, तसंच आमच्याकडनं तुम्ही शिकावं, समजून घ्यावं. असंच करा असं नाही, त्यातला मुख्य धागा हा आहे. तुम्ही बाहेरच्या जगात वावरत असताना अभिमानाने सांगता ना, मी कोण? मी रमणबागेचा, मी दापके सरांचा, मी या सरांचा. हा आपला वारसा आहे, तो वारसा जपला पाहिजे. त्यांनी माझ्याकडे, माझ्याकडून शिक्षकांकडे, शिक्षकांकडून विद्यार्थ्यांपर्यंत, आणि आता तुम्ही होणारे जे पालक आहात त्या पालकांनी हा संस्कारांचा वारसा आहे रमणबागेचा.